नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला shoping करायला आवडतं का? माझ्या चॅनलवर shoping रिलेटेड व्हिडिओ येत राहतात. वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळते, शॉप बघायला मिळतात आणि अशा प्रकारची व्हरायटी बघायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ओळखीच्या लोकांना शेअर करा.
Arti'sSpecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता लवकरच लग्न सराई चालू होणार आहे. इथे मी पाहत होते सुंदर सुंदर आपल्या बनारसी साड्यांचे पॅटर्न आहेत आपल्याकडे. यामध्ये सहावार नऊवार सुद्धा आहे. जोगेश्वरी सिल्क अँड सारीज मध्ये आहोत. खूप छोटासा व्हिडिओ बनवते, यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. भरपूर कलर आणि भरपूर व्हरायटी आहे. एक एक साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. नऊवार साडी पण खूप सुंदर कलर आहेत. व्हाईट पेस्टल कलर मध्ये सुद्धा आपल्याकडे व्हरायटी आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा कलर किती सुंदर सुंदर आहे आणि प्रत्येक यामध्ये बुट्टे वेगवेगळे असणार आहेत. काय रेंज मध्ये आहेत दादा आपल्या इथे ह्या साड्या?
हे स्टार्टिंग रेंज बनारसीच्या 6000 पासून स्टार्टिंग येतात.
अच्छा,
आणि
पुढं मग त्याच्यामध्ये आपल्याकडे त्या सिरोजगी वर्क वगैरे आहेत, तसल्या साड्या पण आहेत.
वर्कच्या पण आहेत ना.
ओके, ह्या थोड्या लाईट वेट आहे बघा, यावर जरीचं काम केलेलं आहे. रेंज काय असणार आहे दादा आता आपण ही साडी बघतोय ही
याची साधारण रेंज तुम्हाला 12,900.
ह्या साडीची 12,900 आहे.
हो,
आणि असं सिंगल बुट्टे विरळ घेतले तर ह्या कशी रेंज आहे?
त्या पण आहेत, त्या 10,900,
ही 10,900.
11,500 त्या रेंजमध्ये येतात.
ओके, याचा पल्लू भरलेलाच असणार आहे ना?
पदर पूर्ण भरलेले आहे आणि बुट्टी पण पूर्ण येणार.
पूर्ण भरलेला. आणि प्युअर बनारसी आहे ही, पूर्ण बनारसी आहे. यामधले कलर तुम्हाला दाखवते बघा. आता रेड कलर मधले बघा, हे गुलाबी, हे एवढे कलर येते. यामध्ये बुट्ट्यांचा पॅटर्न परत वेगळा आहे. इथे बघा लाल शेड मध्ये भरपूर आहेत बघा, यामध्ये वेगवेगळे शेड्स आहेत. पेस्टल कलर मध्ये हवे असेल तर हे बघा, ही पेस्टल कलर आहे, हा पेस्टल कलर येतो. प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला हा कलर एक कुठं बघितला जात नाही.
हळकून टाकलं,
हळकून कलर खूप छान आहे. आणि प्रत्येक यामध्ये बघा, यामध्ये थोडासा हिरवट कलर मिक्स आहे आणि तुम्हाला मेहंदी कलर.
मेहंदी कलर शेड मध्ये येतो तो.
ओके, आणि ह्या कॉमन साड्या नाहीयेत. हा पॅटर्न सध्या खूप चाललेला आहे. जांभळ्यामधले बघा हे तीन शेड आहेत, जांभळा, थोडासा नेव्ही ब्ल्यू आणि आकाशी कलर. हा पूर्ण निळा रंग आहे. तर अजून भरपूर व्हरायटी बघणार आहे. यामध्ये मला काळा पण दिसला आहे बघा, हा काळा सुद्धा आहे. जर तुम्ही सायडर्स असताल ना तर काळा तुम्हाला आवडत असेल तर काळा सुद्धा आहे. इकडे हा नऊवार साड्यांचा आहे का?
हे पण सहावार आहे,
सहावारच आहे, सहावार आहे. यामध्ये पण पेस्टल कलर मध्ये बघा बेबी पिंक आहे, सुरेख कलर आहे. आपण पूर्ण व्हिडिओ बघणार आहे, मी अजून व्हरायटी तुम्हाला दाखवणारच आहे. पण म्हटलं एकदा इथले जे रंग आहेत हे तुम्हाला समजून यावेत. जेवढे रंग कव्हर करता येतील तेवढे करते. या नऊवार आहेत ना?
या नऊवार आहेत पूर्ण.
या नऊवार आहे बघा. हा पूर्ण रखाणा आपला हा नऊवार साड्यांचा आहे. तुम्हाला जर नऊवार साडीमध्ये हवी असेल शालू तर तुम्ही कव्हर करू शकता. यामध्ये आपल्याकडे इथं वेलीचे डिझाईन आहे मध्ये मिडलला. ही बघा पूर्ण भरलेली असणार आहे ही साडी, पूर्ण विविंगचं काम आहे, प्रिंट वगैरे बिलकुल नाही. थोडीशी जड असणार ही साडी. आणि तुम्हाला जर विरळ बुट्टे हवे असतील, काहींना अगदी छोटे छोटे बुट्टे लागतात, तर हे बघा हे फुलांचे बुट्टे आहेत, असे बुट्टे आहेत, हे पण बुट्टे आहेत.
थोडासा वेगळा व्हिडिओ होतोय, बोर होत असाल तर नक्की सांगा की असा व्हिडिओ बनवू नको म्हणून. पण यामध्ये कसं होतं, तुम्हाला मला झूम मध्ये कलर दाखवता येतात. हा बघा काळपट जांभळट असा कलर आहे, थोडासा आकाशी कलर मधनं असा. हा बघा मस्त आहे, तीन शेड वेगवेगळे आहेत, निळ्यातलेच आहेत पण. आणि कॉन्ट्रास्ट म्हणताल तर कॉन्ट्रास्ट सुद्धा आहे. हे बघा, ह्या लालला हिरवी कॉन्ट्रास्ट दिलेली आहे त्यांनी. सुंदर सुंदर साड्या आहेत. दादा आता आपण साड्या बघूयात थोड्याशा, मला थोड्या दाखवा तुम्ही.
हो, मध्ये येते बनारसी प्युअर सिल्क, या बुट्टा स्टाईल मध्ये येतो.
अच्छा अच्छा, बुट्टा स्टाईल. याच्या सगळ्यांचे पल्लू असे भरलेलेच येणार आहेत.
हे बघा, भरलेलेच येणार तुम्हाला.
हे रेंज काय ते पण सांगा.
ही साधारण रेंज हे प्युअर सिल्कचे आहे, तुम्हाला 12,500ला बसते ही साडी.
12,500. यामध्ये तुम्हाला फर्स्ट कॉपी पण अवेलेबल असती, परंतु आपण आता पूर्ण प्युअर बनारसी कव्हर करतोय.
हो, हे प्युअर बघतो आपण.
एकदम हे सॉफ्ट असतं, मलाई सारखं कापड असतं हे हाताला.
हे प्लेन आणि काट येणार तुम्हाला.
सुंदर हा ब्लाऊज पीस दिलाय त्यांनी आणि अशी साडी आहे.
ही पूर्ण अशी भरलेली साडी येणार ऑल ओव्हर.
ही आपण सहावार साडी बघतो आहोत. मी नऊवार चालू केली की तुम्हाला नऊवार दाखवेन, पण तीच असती, फक्त नऊवार असते.
यात तुम्हाला जाल हवे असेल तर जाल पण कलर मिळतील. हा एक ऑफ व्हाईट मध्ये आहे.
ओके, यामध्ये एकदम व्हाईट सुद्धा आहे, ऑफ व्हाईट आहे आणि पिवळसर अजून थोडासा डार्क शेड मधला पण आहे.
हे बघा,
म्हणजे काही ब्राईडला व्हाईट कलर मध्ये एंट्री करायची असेल तर त्यांच्यासाठी. आणि ह्याची रेंज काय जाते जालवालीची, ह्याचा रेट पण सांगा.
ही तुम्हाला 10,900 रुपयाला बसती.
10,900 म्हणजे 11,000ची म्हणा.
11,000.
ओके,
त्यामध्ये हा एक प्रकार येतो वेलिंचा,
वेलींचा. आणि हा परत फिरता कलर आहे.
हा रामा ग्रीन कलर येतो, मोराच्या कंठातला कलर असतो ना तसा येतो.
ओके, आणि डिझाईन खरंच खूप छान आहे. वा, कंठी कलर म्हणतो आपण तसा मोराचा. ही बघा एकदम नाजूक आहे. रेंज काय आहे दादा ह्याची?
ही 12,900 रुपयाला बसते.
डिझाईन मस्त. यामध्ये कलर पण मिळतील जर एखादीला कलर वेगळे हवे असतील, डिझाईन हीच.
भरपूर रंग मिळतील, भरपूर रंग, भरपूर डिझाईन्स पण प्रत्येकाची वेगवेगळे येणार आणि कलर पण भरपूर मिळतात यात तुम्हाला.
ओके ओके,
25 ते 30 कलर मिळून जातील तुम्हाला यात.
वाव, हा कलर खूप छान आहे, मस्त आहे. जर नवरी गोरी असली तरी छान दिसेल आणि सावळी असली तरी छान दिसेल, असा हा कलर आहे. मस्त दिसतोय कलर एकदम, आणि फिरता कलर आहे त्यामुळे अजून सुरेख दिसतोय.
त्यामध्ये पेस्टल हवे असेल तर पेस्टल पण कलर आहेत,
ओके, पेस्टल मध्ये प्रत्येकाच्या जवळजवळ 5 ते 6 कलर आहेत पेस्टल मधले डिझाईन मध्ये.
आणखीन पण भरपूर रंग आहेत यात.
वाव, खूप छान.
हे बघा,
हे बघा पिस्ता कलर आहे हा, पेस्टल पिस्ता कलर. रेंज काय आहे?
ही 17,900ची 11,900 रुपयाला बसते आता फक्त.
ओके, सुंदर साडी, खूप छान
हे बघा, पूर्ण भरलेली साडी येणार अशी, आणि छानपैकी याला ब्लाऊज आणि काट येणार.
सुंदर साडी आहे. आणि ब्लाऊज पीस पण मोठा आहे, तुम्हाला काही वेगळं बनवायचं असेल तर तरी येऊन जाईल, इतकं छान आहे, मस्त.
3/4 शिवायचं असेल तर पण चालेल. फुल साडी, फुल ब्लाऊज आहे.
आणि सेल्फ आहे, आपण ह्या साड्या सगळ्या सेल्फ पाहतोय. सुंदर आहे
जास्त करून सेल्फच येतात ब्रायडलमध्ये.
ब्रायडल मध्ये,
याच्यावर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे केलं ना अगदी रिच दिसते.
खूप छान दिसेल.
हा एक कलर येतो आमसुली.
आमसुली, हो मस्त आहे. हा पण छान आहे, हा पण खूप जणींना आवडतो.
हे बघा, असं काटाचा स्टाईल बघा ना, असं वेगळं आहे.
वाव, वेगळा आहे. हो, हे काय इकडे काठ आहेत बघा, सुंदर आहे.
पदर पण नेहमीपेक्षा वेगळं दिलं. हे बघा,
याची रेंज काय आहे आणि?
ही 17,900ची आहे, आता 12,500 रुपयाला बसते तुम्हाला.
ओके. आणि हा डिस्काउंट कायम राहणार आहे आपल्याकडे, कसं आहे डिस्काउंट?
आता मोजतोय हा,
अच्छा, कारण की आता सीझन चालू होईल तर अजून 1-2 महिने कसं म्हणजे सांगायला आपल्याला
हे आता मोजतो 5 तारखेपर्यंत आहे.
आहे. ओके, तर तुमच्याकडे जर चालू झाले असेल खरेदी लग्न सराईची तर लवकर येऊन जा.
हे बघा, यात चालू असतो, सुट्टी नसतो, 365 दिवस चालू असतो.
सोमवारी सुद्धा आपलं शॉप चालू असतं, सुट्टी नाही ना आपल्याला? ओके, सुंदर.
हे बघा,
हा बघा अजून वेगळा काहीतरी. आणि याला ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलंय.
हे बघा, याला छानपैकी ब्रोकेटचा ब्लाऊज आहे.
हे बघ, याला ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलेलं आहे. ज्यांना जास्त असं गोल्डन कलर आवडतो ना त्यांच्यासाठी ही साडी आहे. रेंज काय आहे याची?
याची पण रेंज 11,900 रुपयाला बसते.
ओके,
हे बघा,
सुंदर साडी आहे, मस्त एकदम छान,
हा पदर येतो.
सुंदर छान आहे एकदम साडी मस्त आहे.
त्यामध्ये नाजूक बुट्टी हवी असेल तर नाजूक बुट्टी पण आहे. हे बघा,
हा, म्हणजे ज्यांना अगदी फिनिशिंगला,
वेल जाल नकोय त्यांना नाजूक बुट्टी हवी असेल तर नाजूक बुट्टी पण मिळून जाते.
आता मला स्वतःला म्हटलं तर अशा साड्या खूप आवडतात, तर तुम्ही सायडर्स असाल तरी घेऊ शकता अशी साडी आहे. अगदी ब्राईड असाल तरी घेऊ शकता.
याच्यात पण तुम्हाला 30 ते 40 रंग मिळून जातील.
या बुट्ट्याची रेंज काय आहे आणि?
ती 10,500 रुपयाला बसते आता.
10,500. आणि थोडंसं वेस्टर्न पॅटर्नचा पदर आहे, त्यामुळे तुम्हाला असं नाही का परत लग्नानंतर सुद्धा इतर कुठल्याही फंक्शनला घालता येईल अशी साडी आहे.
छोट्या मोठ्या कार्यक्रम वगैरे असतील तर पण वापरता येईल तुम्हाला.
म्हणजे पडून नाही राहणार शालू, कारण की खूप जणांचा शालू असा ना एकदा लग्नात घातला की परत वापरल्या जात नाही. अशी डिझाईन ही नंतर वापरल्या जाणारी डिझाईन आहे. जास्त भरजरी नाहीये आणि नेसायला अगदी लाईट वेट. यामधले आता नऊवार बघूया.
हे नऊवारमध्ये म्हणजे बुट्टी स्टाईल येते एक,
ओके, पल्लू आपण जसं सहावारचा पाहिला तसंच येतो ना सेम?
तसंच येणार पदरात.
ओके, आणि ब्लाऊज पीस पण येतो याला.
हे बघा,
आता हा ब्लाऊज पीस धरून नऊवार आहे का सोडून नऊवार आहे?
हे ब्लाऊज पीस सोडून नऊवार येणार तुम्हाला.
नऊवार आहे. हे बघा मॅचिंग आहे, अगदी सुरेख दिसतो बघा आणि छान आहे, छान आहे, खूप छान आहे साडी.
छानपैकी बुट्ट्यांचा ब्लाऊज येणार, बुट्ट्यांचा ब्लाऊज येणार आणि काठ येणार याला.
रेंज काय आहे या साडीची? स्टार्टिंग रेंज काय आपल्या इथे?
ही 14,900ची 7,800 रुपयाला बसते फक्त आता.
ओके, मस्त साडी आहे बघा, नऊवार साडी आहे, विरळ बुट्टे आहेत यावर आणि भरलेला पल्लू. यामधले अजून पॅटर्न आपण बघूया नऊवार साडीचे. आता नऊवार चालू केली, ही पहिली नऊवार आहे.
हे आपण आता सेल्फ पाहिली, त्यातला एक कॉन्ट्रास्ट.
अच्छा, ओके, हा
हे बघा,
मला सांगा सहावार मध्ये कॉन्ट्रास्ट नाहीये का आपल्याकडे?
सहावारमध्ये नऊवारमध्ये कॉन्ट्रास्ट.
सहावार नाहीये, नऊवार मध्ये कॉन्ट्रास्ट आहे. ओके, सहावार मध्ये कलेक्शन मध्ये एवढं येत नाही.
हे बघा.
सुंदर एकदम. हा छान आहे, छान आहे बघा.
सहावार
काठ आहे हे आणि हा पदर.
हे काट येणार आणि हा पदर. हे बघा, हे ब्लाऊज हा त्याच रेंजमध्ये येते, 7-8 हजार पर्यंत.
याची रेंज पण तशीच का? ओके, 7-8 हजारामध्येच नऊवार साडी छान आहे. आणि तुम्ही म्हणताल याचा गाठ बसेल का, तर हो गाठ बसती. आणि गाठ घातल्यानंतर एक मोठी पिन लावली तर साडी सुटत वगैरे काही नाही. गाठीच्या इथं थोडंसं काय करायचं, आपली सुपारी आहे ना ती ठेवून गाठ घालायची, साडी कधीच सुटत नाही. मस्त आहे.
त्यातला
हा पण छान आहे बघा ब्राईडला.
एक वेल डिझाईन येतो.
आता आपण 2-3 बुट्टे वेगवेगळे पाहिले आणि वेल पण पाहतोय. हा पण नऊवारचा पॅटर्न आहे.
हे बघा,
आता नऊवार वेल मध्ये रेंज काय आहे सांगा, कारण की वेल आली की रेंज वाढते थोडी ना.
थोडी पुढची रेंज आहे ही 11,900 रुपयाला बसते तुम्हाला.
11,900, कारण की काम वाढलं की लगेच रेटमध्ये फरक पडतो.
हो,
हे पूर्ण सर्व बाजूला आहे बघा, खूप.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार.
हे बघा यामध्ये सगळ्यामध्ये कलर आहेत. आपण नऊवार साडींचे कलर कॉम्बिनेशन पण पाहिलेले आहेत, भरपूर व्हरायटी आहे. आणि बुट्ट्यांमध्ये पण तो पण एक आहे वर, उघडून नका दाखवू, नुसता समोर टाका.
हे बघा,
हे बघा हा कलर पण बघा किती छान आहे, येलो आंबा कलर आणि हिरवा बॉर्डर आहे. कलर्स भरपूर आहेत सिल्क मध्ये.
याच्यामध्ये हो जाल हवे असेल तर जाल पण आहे, वेल हवे असेल तर वेल पण मिळून जाते.
सुंदर व्हरायटी आहे. Thank you दादा, खूप व्हरायटी दाखवली.
हो.
Thank you.